ए, तू कोण रे सांगणारा?
कोण आहे?
तू कोण सांगणारा? तू लावलास का हे?
कोण आहे? हा, बस आहे सर.
लावलास का हे? तू लावलास का हे सांग. तू लावलास का?
गाडीमध्ये.
ए थांब रे, तू लावलास का हे?
हा?
इतक्या वेळ आम्ही शांत बसलो. तू लावलाय का हे?
नाही मॅडम, त्याला तुम्ही कापा की.
तू तू सांगू नको. तू लावलास का? तू लावलास का सांग हे.
आणि कोणी लावला नाही.
हा, मग चल. तू लावला नाहीस तर चालीत ना.
जे लावलंय ना, मी लावलं म्हणून समोर यायचं.
हा, जे लावले त्याने पुढे या.
ज्याने हा चौक उभा केलाय त्यांनी माझ्यासमोर या, असं एक अधिकारी काही गावकऱ्यांना जाऊन दमदाटी करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. त्याच्यासोबत एक बाई आणि हा पोलीस अधिकारी एका गावामध्ये जाऊन दमदाटी करत असल्याचं आपल्याला दिसत आहे. सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यावर अगदी कमेंट आणि शिव्याचा थरारा उडाला आहे. शिवजयंती अगदी एक ते दोन दिवसावरती येऊन ठेपले आणि एक पोलीस अधिकारी गावकऱ्यांना जिथे शिवरायांचा चौक उभा केला आहे तो चौक हटवायला लावला.
ए, तू कोण रे सांगणारा?
कोण आहे?
तू कोण सांगणारा? तू लावलास का हे?
कोण आहे? हा, बस आहे सर.
लावलास का हे? तू लावलास का हे सांग. तू लावलास का?
गाडीमध्ये.
ए थांब रे, तू लावलास का हे?
हा?
इतक्या इतक्या वेळ आम्ही शांत बसलो. तू लावलाय का हे?
नाही मॅडम, त्याला तुम्ही कापा की.
तू तू सांगू नको. तू लावलास का? तू लावलास का सांग हे.
आणि कोणी लावला नाही.
हा, मग चल. तू लावला नाहीस तर चालीत ना.
जे लावलंय ना, मी लावलं म्हणून समोर यायचं.
हा, जे लावले त्याने पुढे या. ज्याने लावले त्याने पुढे या. बस झालं, लय लाड करू नका आता.
मोबाईल कुठे बाबा, कुठं?
सात दिवस वेळ दिला तुम्हाला काढायला हे सगळं.
मोबाईल
त्याला कसं कापू दिलं? त्या साहेबालाच कापू द्यायची.
त्याला कापा म्हणजे हे करायची. कापू दे, कापू दे.
हळूहळू व्यवस्थित होऊया.
बोल ना, कोणी बोल ना.
कोणत्या साहेबाचे फोटो घ्यायचे ना? हा? अरे काय फोटो काय व्हिडिओ घ्यायचे?
हा व्हिडिओ नांदेड जिल्ह्यातील वाडीपुई या गावचा आहे असं सांगितलं जात आहे आणि तिथे शिवजयंती जवळ आली म्हणून चौक उभा केला असावा असा देखील अंदाज आहे आणि तिथे पोलीस अधिकारी जाऊन त्या चौकाला काढायला सांगतात आणि तो चौक तिथून हटवला जातो. शिवरायांच्या जयंतीमुळे हा चौक उभा केला असावा असं काहींचं म्हणणं होतं, परंतु शिवाजी महाराजांचे झेंडे आणि फोटो आणि चौक जर हटवायला लागत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नेमकं प्रकरण काय होतं अद्याप उघड आलं नाही, परंतु असे अधिकारी असतील तर हे महाराष्ट्राचं खूप दुर्दैव आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.